tbpnews, आवाज तुमचा, साथ आमची. बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्वात मोठे गाव असलेले फुरसुंगी येथे केंद्र सरकारचे अर्थ राज्यमंत्री श्री भागवतजी कराड साहेब यांची भाजप पुणे जिल्हा कार्यालय प्रमुख धनंजय आप्पा कामठे यांच्या मल्हारगड निवासस्थानी भेट. यावेळी बारामती लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या निष्ठावंत, पूर्वीपासून या भागात काम करत असलेल्या कार्यकर्त्यांना ताकद देण्यात येईल. येथील महायुतीचा खासदार हा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बाजूने हात वर करणारा निवडून आणायचा आहे. तसेच मतदारसंघातील विविध मुद्द्यांवरती चर्चा करण्यात आली. यावेळी मारुती आबा तुपे, माननीय नगरसेवक केशव तात्या कामठे, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष संदीप परदेशी, उपाध्यक्ष मध्य हवेली तालुका सागर खुटवड, उपाध्यक्ष युवा मोर्चा हवेली गणेशजी कराड, मोहन झेंडे, गोरखभाऊ कामठे, बाळासाहेब कामठे, किरण कामठे, विनायक वारे, सोमनाथ कनसे, जगताप सर, किरण आनंदा कामठे इत्यादी उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच tbpnews चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.